नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जी आरक्षणाची टक्केवारी निश्चित झालेली आहे किंवा प्रवर्गनिहाय जे आरक्षण बिंदू निश्चित केलेले आहे, हे बहुलशा आदिवासी भागामध्ये नेमके आरक्षणाची जी टक्केवारी आहे ही किती आहे, त्या संदर्भात आपण भाग एक, भाग दोन असे आपण जिल्हानिहाय माहिती ह्या ठिकाणी आपण अभ्यासतोय. बघा, आज आपण प्रवर्गनिहाय आरक्षण बिंदू रायगड संदर्भात माहिती बघणार आहोत. बघा, जो एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयामध्ये जी आरक्षणाची टक्केवारी निश्चित झालेली आहे ती निश्चित झाल्यानंतर आता नेमकं किती आरक्षण मिळणार आहे कोणत्या प्रवर्गासाठी, तर अनुसूचित जमातीसाठी नऊ टक्के हे रायगड जिल्ह्यासाठी निश्चित झालेलं आहे. त्यामध्ये प्रवर्ग अनुसूचित जातीसाठी बारा टक्के आरक्षणाची टक्केवारी निश्चित झालेली आहे. त्यांचा बिंदू जो क्रमांक आहे हा एक, बारा, एकवीस, सत्तावीस, सदोतीस, बेचाळीस, एकावन्न, एकसष्ट, सदुसष्ट, त्र्याहत्तर, एक्क्याण्णव आणि सत्त्याण्णव हा अनुसूचित जमातीसाठी आरक्षणाचा बिंदू निश्चित केलेला आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण नऊ टक्के आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे. त्यामध्ये दोन टक्के बिंदू क्रमांक आहेत तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी आणि त्र्याण्णव बिंदू क्रमांक निश्चित केलेले आहेत. त्यानंतर तीन नंबरमध्ये विमुक्त जाती अ तीन टक्के हे आरक्षण निश्चित केलेलं आहे. त्यामध्ये बिंदू क्रमांक तीन, एक्केचाळीस आणि त्र्याऐंशी हे निश्चित केलेले आहेत. चारमध्ये भटक्या जमाती ब मध्ये दोन पॉईंट पाच टक्के आरक्षण निश्चित केलेलं आहे. बिंदू क्रमांक त्यांचा आहे चार, सत्तेचाळीस आणि नव्याण्णव ब आणि क हा दोघं जमातीसाठी हा कॉमन असल्याचे आपल्याला त्यावरून दिसते. त्या आता पाच नंबरमध्ये भटक्या जमाती क तीन पॉईंट पाच टक्के आरक्षण निश्चित केलेलं आहे. त्यांचा बिंदू क्रमांक जो आहे सात, एकतीस आणि सत्तावन्न आहे. त्यानंतर सहा नंबरमध्ये भटक्या जमाती ड त्यांची टक्केवारी दोन टक्के आहे. बिंदू क्रमांक अकरा आणि सत्याहत्तर निश्चित केलेला आहे. सात नंबरमध्ये विशेष मागास प्रवर्ग दोन टक्के आरक्षण निश्चित केलेलं आहे. त्यांचा बिंदू क्रमांक पंधरा आणि सत्याऐंशी आहे. आठमध्ये इतर मागास प्रवर्ग एकूण एकोणावीस टक्के आरक्षण निश्चित केलेले आहे.
बिंदू क्रमांक आहे पाच, नऊ, सतरा, एकोणावीस, पंचवीस, एकोणतीस, पस्तीस, एकोणचाळीस, पंचेचाळीस, एकोणपन्नास, पंचावन्न, एकोणसाठ, पासष्ट, एकोणसत्तर, पंच्याहत्तर, एकोणऐंशी, पंच्याऐंशी, एकोणनव्वद आणि पंच्याण्णव हे बिंदू क्रमांक म्हणजे रोस्टर नंबर हे निश्चित केलेले आहेत. नऊ नंबरमध्ये सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी दहा टक्के आरक्षण निश्चित केलेलं आहे. त्यांचा बिंदू क्रमांक जो आहे सहा, अठरा, अठ्ठावीस, छत्तीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शहाण्णव बिंदू क्रमांक निश्चित केलेला आपल्याला दिसून येते. त्यानंतर दहा नंबरमध्ये ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन, त्यामध्ये नऊ टक्के आरक्षण निश्चित केलेलं आहे. बिंदू क्रमांक जो आहे तो आठ, सोळा, सव्वीस, अडतीस, शेहेचाळीस, छप्पन, अडुसष्ट, शहात्तर आणि शहाऐंशी बिंदू क्रमांक निश्चित केलेले आहे. आणि जे अराखीव म्हणजे ओपन ओपन खुला गटासाठी अठ्ठावीस टक्के आरक्षण निश्चित केलेलं आहे. त्यांचा बिंदू क्रमांक आहे दहा, तेरा, चौदा, वीस, बावीस, चोवीस, तीस, बत्तीस, चौतीस, चाळीस, चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न, चोपन्न, अठ्ठावन्न, बासष्ट, चौसष्ट, सहासष्ट, बहात्तर, चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि शंभर बिंदू निश्चित केलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, वेळोवेळी शासन निर्णय हे निर्गमित होत असतात. ह्या सगळ्या गोष्टीची आपण दखल घेणं गरजेचं आहे. त्यानुसार आपण जर माहिती अभ्यासली तर आपल्याला वेळोवेळी जे शासन निर्णय येतात त्याची आपल्याला माहिती ही मिळणार आहे. त्यानंतर बघा, चंद्रपूरमध्ये अनुसूचित जमातीसाठी एकूण पंधरा टक्के आरक्षणाची टक्केवारी ठरवण्यात आलेली आहे. आता अनुक्रमांक, प्रवर्ग, आरक्षणाची टक्केवारी आणि बिंदू क्रमांक आपण बघणार आहोत. बघा, अनुसूचित जातीसाठी तेरा टक्के आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे. त्यांचा बिंदू क्रमांक अकरा, बारा, एकवीस, सत्तावीस, सदोतीस, त्रेचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, सदुसष्ट, त्र्याहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव आणि सत्त्याण्णव निश्चित केलेले आहे. अनुसूचित जमातीसाठी पंधरा टक्के पंधरा टक्के आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे. त्यांचा बिंदू क्रमांक दोन, सतरा, तेवीस, एकोणतीस, तेहतीस, पंचेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, त्रेसष्ट, एकोणसत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, त्र्याण्णव आणि पंच्याण्णव निश्चित केलेले आपल्याला दिसून येते. त्यानंतर तीन नंबरमध्ये विमुक्त जाती अ तीन टक्के आरक्षणाची टक्केवारी आहे. बिंदू क्रमांक तीन, एकेचाळीस आणि त्र्याऐंशी निश्चित केलेले आपल्याला दिसून येते.
चार नंबरमध्ये भटक्या जमाती ब दोन पॉईंट पाच टक्के आरक्षणाची टक्केवारी आहे, बिंदू क्रमांक चार आणि सत्तेचाळीस. पाच नंबरमध्ये भटक्या जमाती क साठी तीन पॉईंट पाच टक्के आरक्षण निश्चित केलेलं आहे, त्यांचं बिंदू क्रमांक सात, एकतीस आणि सत्तावन्न आहे. परंतु त्यामध्ये आपल्याला एक कॉमन गोष्ट जी बघायला मिळते, नव्याण्णव ब आणि क ह्या गोष्टी कॉमन असल्याचे दिसून येते. त्यानंतर सहा नंबरमध्ये भटक्या जमाती ड दोन टक्के आरक्षण निश्चित केलेलं आहे, आरक्षणाची टक्केवारी आहे, त्यामध्ये बिंदू क्रमांक अकरा आणि सत्याहत्तर आहे. सात नंबरमध्ये विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के आरक्षण आरक्षणाची टक्केवारी आहे, त्यांचा बिंदू क्रमांक पंधरा आणि सत्याऐंशी आपल्याला असल्याचे दिसून येते. आठ नंबरमध्ये इतर मागास प्रवर्गासाठी एकोणावीस टक्के आरक्षणाची टक्केवारी आहे, त्यांचा बिंदू क्रमांक पाच, नऊ, चौदा, एकोणावीस, बावीस, पंचवीस, अठ्ठावीस, पस्तीस, एकोणचाळीस, बेचाळीस, एकोणपन्नास, पंचावन्न, अठ्ठावन्न, पासष्ट, बहात्तर, एकोणऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद आणि शहाण्णव निश्चित केलेले आहेत. त्यानंतर नऊ नंबरमध्ये सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी आठ टक्के आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे. बिंदू क्रमांक आहे म्हणजे रोस्टर नंबर आहे सहा, अठरा, चोवीस, छत्तीस, चोपन्न, चौसष्ट, ब्याऐंशी आणि चौऱ्याण्णव आहे. दहा नंबरमध्ये E W S economically weaker सेक्शनसाठी आठ टक्के आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे. त्यांचा बिंदू क्रमांक आठ, सोळा, अडतीस, चौवेचाळीस, छप्पन, छा शहात्तर, चौऱ्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव निश्चित केलेले आहे. खुला गट जो अराखीव आहे त्यासाठी चोवीस टक्के आरक्षणाची टक्केवारी निश्चित केलेली आहे. बिंदू क्रमांक म्हणजे रोस्टर नंबर जो आहे दहा, तेरा, वीस, सव्वीस, तीस, बत्तीस, चौतीस, चाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, बावन्न, साठ, बासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर, चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, शहाऐंशी, नव्वद, ब्याण्णव आणि शंभर निश्चित केलेले आहेत. बघा, आपण पुढच्या म्हणजे भाग चारमध्ये अनुसूचित जमाती गडचिरोलीसाठी एकूण आरक्षणाची जी टक्केवारी आणि बिंदू क्रमांक कोणते आहे त्या संदर्भात माहिती बघणार आहोत. धन्यवाद.